नमस्कार, मी मुरलेंद्र शेटे. आई अशी असते कवितेचं नाव. संस्काराची शाळा, पायातला वाळा आई असते. चिवकाऊचा घास भरवत लावलेला लळा आई असते. चालता फिरता वेद पुराणाचा अभ्यास, चालता फिरता वेद पुराणाचा अभ्यास आई असते. दिनरात पोराच्या कल्याणाचा ध्यास आई असते. आई वैद्य असते, डॉक्टर असते, आई पोरांचा उपचार असते. आई वैद्य असते, डॉक्टर असते, आई पोरांचा उपचार असते. काबाड कष्टातही लेकरावर नजर ठेवणारी घार आई असते. अन्न आई अन्नपूर्णा असते, लक्ष्मी असते, अन आई तूच सरस्वती. अन्नपूर्णा असते, लक्ष्मी असते, अन आई तूच सरस्वती. सगळ्या देवदेवता वास करतात आई तुझ्या चरणावरती. जगातल्या थोरा मोठ्याने आई तुझेच आहे गीत गायले. तुला स्मरता मी तुझ्यासाठी आई हे एक काव्य फूल वाहिले, हे एक काव्य फूल वाहिले.